नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, jaybhim. आषाढ पौर्णिमा आणि वर्षावासाच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. आषाढ पौर्णिमेला बौद्ध धम्मात फार महत्त्वाचं स्थान आहे, हे तुम्हालाही माहीत असेलच. आषाढ पौर्णिमेच्या दिवशीच भगवान बुद्धांनी पहिलं धम्मचक्कपवत्तन सारनाथमध्ये केलं. पंचवग्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा देऊन, धम्मदेसना देऊन भगवान बुद्धांनी धर्मचक्र प्रवर्तन केलं. आणखी बऱ्याच गोष्टी या दिवशी घडलेल्या आहेत. शाक्यांमध्ये एक प्रथा होती, आषाढ महिन्यात एक सण साजरा करण्याची प्रथा होती आणि त्या सणाची सांगता आषाढ पौर्णिमेच्या दिवशी व्हायची. रोहिणी नदीच्या वादावरून जो गृहत्याग केला, ज्याला महाभिनिष्क्रमण असंही म्हणतात, तोही याच दिवशी केला होता. पहिले 60 भिक्खू ज्यांची संघाची स्थापना भगवान बुद्धाने केली, तीही आषाढ पौर्णिमेच्याच दिवशी. भगवान बुद्धांना बोधिप्राप्ती झाल्यानंतर त्यांच्या मनात आलं की आपण धम्मदेसना दिली पाहिजे, आपल्याला जे ज्ञान मिळालं आहे त्याचा उपदेश आपण इतरांना केला पाहिजे, त्यांना सगळ्या जगाला दुःखातून मुक्त करायला पाहिजे, असं त्यांच्या मनात आलं. आणि त्यांनी सगळ्यात आधी कोणाला धम्मदेसना करायची याचा विचार केला. तर त्यांच्या मनात आलं, आपण आलार कलामांना, ज्यांनी आपल्याला 7 वेगवेगळ्या ध्यानाच्या पायऱ्या शिकवल्या आहेत, पहिल्या 7 पायऱ्या ध्यानाच्या ज्या आहेत त्या शिकवल्या आहेत, त्या आलार कलामांना जाऊन आपण धम्मदेसना द्यावी असं त्यांच्या मनात आलं. पण जेव्हा ते गेले तेव्हा आलार कलाम 7 दिवस आधीच त्यांचं देहावसान झालं होतं. मग त्यांनी ठरवलं उदक रामपुत्त, ज्यांनी त्यांना ध्यानाची शेवटची पायरी, सर्वोच्च पायरी, 8वी पायरी शिकवली होती, ते उदक रामपुत्त, तर त्यांना आपण शिकवावं, धम्म द्यावा. पण तेव्हा तेही हयात नव्हते. मग त्यांच्या मनात आलं, आपण कोणाला द्यावा धम्म, कोणाला धम्मोपदेशना द्यावी. तर आपले जे साथीदार होते, परिव्राजक 5 जे ब्राह्मण होते, त्यांना आपण धम्मदेसना द्यावी. आणि मग आता ते कुठे आहेत, तर सारनाथला आहेत हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते सारनाथला निघाले. सारनाथला जात असताना बोधगयेपासून गयेच्या मधल्या अंतरामध्ये त्यांना एक आजीवक भेटला, उपक नावाचा. आजीवक म्हणजे दिगंबर संन्यासी. तर हा उपक नावाचा जो आजीवक होता त्याने त्यांना पाहिलं. त्यांचं ते तेजस्वी रूप पाहून उपकने त्यांना विचारलं की तुम्ही एवढे ज्ञानी दिसता, तेजस्वी दिसता, तुम्ही कोण आहात, तुमचा गुरु कोण, तुम्ही कोणत्या धर्माचं पालन करता? त्यांनी विचारलं, तुमचे गुरु कोण? भगवान बुद्ध म्हणाले, मी सम्यक संबुद्ध आहे, मी ज्ञानी आहे, मी सर्वज्ञ आहे, मला कोणीही गुरु नाही. उपकाच्या हे लक्षातच आलं नाही, त्याने फक्त मान हलवली.
की कारण तोपर्यंत सम्यक संबुद्ध म्हणजे काय, सम्यक संबुद्ध असणं म्हणजे काय, ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती, लोकांना माहीत नव्हती. त्यामुळे उपकला वाटलं हे काहीतरी वेगळंच आहे, हे काहीतरी चुकीचं आहे आणि म्हणून तो पुढे निघून गेला. जर का त्याने ऐकलं असतं तर कदाचित धम्मदेसना मिळवणारा, धम्मोपदेश, भगवान बुद्धाचा धम्मोपदेश मिळवणारा तो पहिला परिव्राजक झाला असता. सांगण्याचा हेतू हा आहे की संकल्पना आधीच आपल्या मनामध्ये, मेंदूमध्ये स्थित असलेल्या संकल्पना आपल्याला योग्य मार्गावर नेण्यापासून कसं परावृत्त करू शकतात त्याचं हे उत्तम उदाहरण. मी एक उदाहरण देते तुम्हाला. आपण एक टेस्ट करूया. मी तुम्हाला सांगितलं की हत्तीचा विचार करू नका, हत्तीचा विचार करू नका. काय येतं मनात? हत्ती येतो ना? खुर्चीचा विचार करू नका. कोणतीही एखादी गोष्ट सांगितली ज्याचा विचार करू नका, नेमकी तीच गोष्ट आपल्या मनात येते. तर एखादा गुरु तुम्हाला सांगतोय की भिवू नका, भिवू नका म्हटल्यावर काय येईल मनात? तुमच्या मनात जेवढ्या काही भीती असतील त्या सगळ्या कुठे ना कुठे काही ना काही असतेच माणसाच्या मनात भीती, आणि मग ती भीती मोठी होऊ लागते. आणि मग ह्यातून मला बाहेर काढणारं कोण आहे? तर तोच गुरु ज्याने मला भिवू नको म्हणून सांगितलंय आणि मग तोच माझा तारणहार आहे असं म्हणून आपण त्याच्या मागणं जातो. ज्याने कधीच शिकवलं नाही असा गुरु आणि ज्याने कधीच अशा गुरुकडून कोणत्याही प्रकारचं शिक्षण घेतलं नाही त्या शिष्याकडून जेव्हा एखादा गुरु पुढे जाऊन तुझा अंगठा मला दे म्हणून सांगतो, तर असा गुरु योग्य असेल का? एक मनुष्य आहे जो द्यूत खेळतो, जुगार खेळतो. त्या द्यूतामध्ये तो सगळी आपली संपत्ती हरवून बसतो, सगळं काही, आणि सगळ्यात शेवटी द्यूतामध्ये आपल्या पत्नीलाच पणाला लावतो आणि त्यानंतर त्या मनुष्याच्या बाजूने युद्धात उभा राहणारा जो माणूस आहे तो गुरु असू शकेल का कोणाचा? तो काय समाजव्यवस्था निर्माण करतोय? बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी स्लोगन वापरली. तर या संघर्ष करायच्या ऐवजी ते लढाई म्हणू शकले असते, पण बाबासाहेबांचा एक एक शब्द म्हणजे सुवर्णाक्षर आहे आणि म्हणून त्यांनी दिलेले जे काही स्लोगन्स आहेत, जे जे काही शब्द उच्चारले त्या प्रत्येक शब्दाला खूप मोठे व्हॅल्यू आहे.
किंवा खरं तर आपण त्याला प्रेशस म्हणू, अमूल्य आहेत त्यांनी वापरलेले शब्द. बाबासाहेबांनी संघटित व्हा हा शब्द वापरला, तर हे पॉझिटिव्ह वर्ड्स आहेत. आपला गुरु आपल्याला कोणत्या प्रकारच्या स्लोगन्स देतो, आपण ज्याला आपण गुरु म्हणतो तो कोणत्या प्रकारच्या स्लोगन्स आपल्याला देतो, तो आपल्याला किती पॉझिटिव्हिटी देतो. असा गुरु जो आपल्याला सतत उद्योगशील राहा म्हणून सांगतो, असा गुरु जो आपल्याला आळस करू नका म्हणून सांगतो, असा गुरु जो आपल्याला पॉझिटिव्ह स्लोगन्स देतो, तो आपला खरा गुरु. अत्तदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा, स्वयंप्रकाशित व्हा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका असं सांगणारा तोच आपला गुरु. आषाढ पौर्णिमा आणि गुरु पौर्णिमेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. याच आषाढ पौर्णिमेचं औचित्य साधून मी शिल्पा जाधव आपल्यासमोर सादर करीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. आता आपण पाहूया भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. भाग पहिला, परिचय.
भारतीय जनतेच्या काही वर्गात बौद्ध धम्माबद्दल आस्था वाढत असल्याची लक्षणे दृष्टोत्पत्तीस येत आहेत. त्याबरोबरच स्वाभाविकपणे भगवान बुद्धांचे जीवन व शिकवण यांच्या सुलभ आणि स्पष्ट निवेदनाबद्दलही मागणी वाढत आहे. भगवान बुद्धांचे जीवन आणि शिकवण सुसंगतपणे व संपूर्णतः सादर करणे हे जे बौद्ध नाही त्याला साध्य होणे कठीण आहे. निकायांवर अवलंबून राहून बुद्धाची जीवनकथा सुसंगतपणे सादर करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा ती किती कठीण गोष्ट आहे हे प्रत्ययास येते. त्याहूनही त्यांच्या शिकवणीचा काही भाग सादर करणे अधिक अडचणीचे आहे असे आढळते. जगात जेवढे धर्मसंस्थापक होऊन गेले त्यात बौद्ध धम्माच्या संस्थापकाचे जीवन आणि शिकवण सादर करण्यात जी अडचण निर्माण होते ती गोंधळून टाकणारी नसली तरी पुष्कळ अवघड आहे असे म्हणणे अतिशयोक्त ठरणार नाही. हे प्रश्न सोडवावे आणि बौद्ध धम्म समजून घेण्याचा मार्ग मोकळा करावा हे आवश्यक नाही काय? जे बौद्ध धर्मीय आहेत त्यांनी निदान साधारण चर्चेसाठी तरी हे प्रश्न मांडावेत आणि त्यावर त्यांना जितका प्रकाश टाकता येईल तेवढा टाकावा. ह्यासाठी अजून वेळ योग्य आली नाही काय? या प्रश्नांवर चर्चा व्हावी म्हणून ते इथे उद्धृत करण्याचे मी योजित आहे. पहिला प्रश्न भगवान बुद्धांच्या जीवनातील एका मुख्य घटनेबद्दलचा आहे, ती म्हणजे परिव्रजा. भगवान बुद्धांनी परिव्रजा का ग्रहण केली याचे पारंपरिक उत्तर म्हणजे त्यांनी मृतदेह, रुग्ण आणि जराजर्जर मनुष्य पाहिला म्हणून. वरवर पाहता ही उत्तरं हास्यास्पद वाटतात.
या तीन दृश्यांची परिणती म्हणून त्याने जर परिव्रजा ग्रहण केली असली तरी ही तीन दृश्ये तत्पूर्वी त्याला कधी दिसली नाहीत काय? ह्या शेकड्यांनी घडणाऱ्या नेहमीच्या घटना आहेत आणि त्या तत्पूर्वी बुद्धांच्या सहजच नजरेस न येणे असंभाव्य होते. त्याने त्या ह्याच वेळी प्रथम पाहिल्या हे पारंपरिक स्पष्टीकरण मान्य करणे अशक्य आहे. हे स्पष्टीकरण विश्वासार्ह नाही आणि ते बुद्धीलाही पटत नाही. पण मग हे जर त्या प्रश्नाचे उत्तर नसेल तर खरे उत्तर तरी कोणते? दुसरा प्रश्न चार आर्य सत्यांनी निर्माण केला आहे. बुद्धाच्या मूळ शिकवणीत त्याचा अंतर्भाव होतो काय? हे सूत्र बौद्ध धर्माच्या मुळावरच आघात करते. जीवन हे जर दुःख आहे, मृत्यू हे जर दुःख आहे आणि पुनर्जन्म हे जर दुःख आहे तर सर्व काही संपलेच म्हणायचे. ह्या जगात सुखप्राप्तीसाठी धर्म किंवा तत्त्वज्ञान माणसाला कधीच उपयोगी पडणार नाही. जर दुःखापासून मुक्ती नसेल तर धर्म काय करू शकणार? जन्मापासूनच जे दुःख अस्तित्वात येते अशा दुःखापासून मानवाची सुटका करण्यासाठी बुद्ध तरी काय करू शकेल? अबौद्धांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याच्या मार्गात ही चार आर्य सत्ये हा एक मोठाच अडथळा आहे, कारण चार आर्य सत्ये मानवाला आशा नाकारतात. ही चार आर्य सत्ये बुद्धाच्या आचारतत्वांना निराशावादी ठरवतात. ही आर्य सत्ये मूळ शिकवणीत अंतर्भूत आहेत काय, की ती भिक्खूंनी नंतर दिलेली जोड आहे? तिसरा प्रश्न आत्मा, कर्म आणि पुनर्जन्म ह्या तत्वांबद्दलचा. बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व नाकारले, पण त्याने कर्म आणि पुनर्जन्म ह्यांबद्दलची तत्वे दृढता प्रतिपादन केली आहेत असे सांगितले जाते. मग लगेच प्रश्न उपस्थित होतो, जर आत्मा नाही तर कर्म तरी कसे असू शकेल? जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा असू शकेल? हे गोंधळ निर्माण करणारे प्रश्न आहेत. बुद्धाने कर्म आणि पुनर्जन्म हे शब्द कोणत्या अर्थी वापरले? त्या काळी ब्राह्मण वापरत त्यापेक्षा निराळ्या अर्थी हे शब्द त्याने वापरले काय? असे जर असेल तर कोणत्या अर्थी? ब्राह्मण वापरत त्याच अर्थी त्याने हे वापरले असतील तर आत्म्याचा अस्वीकार आणि कर्म व पुनर्जन्म यांचे दृढ प्रतिपादन ही भयानक विसंगती नाही काय? ही विसंगती उकळण्याची आवश्यकता आहे. चौथा प्रश्न भिक्खू संबंधीचा. भिक्खू निर्माण करण्यात बुद्धाचा काय हेतू होता? एक पूर्ण पुरुष निर्माण करणे हा हेतू होता काय, की जनतेच्या सेवेला आपले आयुष्य वाहिलेला आणि त्यांचा मित्र, मार्गदर्शक आणि तत्त्वज्ञ असलेला एक समाजसेवक निर्माण करणे हा हेतू होता? हा एक अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यावर बौद्ध धर्माचे भवितव्य अवलंबून आहे. जर भिक्खू हा केवळ पूर्ण पुरुष असेल तर बौद्ध धर्माच्या प्रसाराला तो उपयोगी होत नाही, कारण जरी तो पूर्ण पुरुष असला तरी तो स्वार्थी पुरुष आहे. उलटपक्षी जर समाजसेवक असला तर बौद्ध धर्मास तो आशाजनक होऊ शकेल.
या प्रश्नाचा निर्णय तात्विक सुसंगतीच्या हितापेक्षा बौद्ध धर्माच्या भवितव्याच्या हिताच्या दृष्टीने केला पाहिजे. मला आशा वाटते की माझे प्रश्न वाचकास चेतना निर्माण करतील आणि त्याची उकल करण्यासाठी हातभार लावण्यास प्रवृत्त करतील. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म.